सलग दुसऱ्या दिवशी अहिल्यानगर शहरातील सीना नदीला पूर. नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक ठप्प. पर्याय मार्ग असलेल्या वारुळाचा मारुती रस्त्यावरील वाहतूक ठप्प. महापालिकेच्या वतीने नदीपात्रातील जलपर्णी काढण्याचे काम सुरू. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने अहिल्यानगर शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला आज दुसऱ्या दिवशी पुन्हा पूर आला. त्यामुळे नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. पर्याय मार्ग असलेल्या वारुळाचा मारुती या रस्त्यावरती नदीपात्रात वाढलेल्या जलपर्णीमुळे या ठिकाणी देखील पुलावरून पाणी वाहत असल्याने स्थानिक नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांनी महापालिका प्रशासनाला व अधिकाऱ्यांना कळवून जलपर्णी काढण्याचे आदेश दिले. त्यानंतर महापालिका प्रशासनाने 2 जेसीबीच्या सहाय्याने त्या जलपर्णी काढण्याचे काम सुरू केलं असून पर्यायी मार्गावरील पाणी सध्या कमी करण्याचा प्रयत्न प्रशासनाचा सुरू आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यावर नागरिकांनी पाण्यातून पायी चालणे किंवा दुचाकी घालू नये असे आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले.
नगर शहरामध्ये जो खूप मोठ्या प्रमाणात जो पाऊस झालाय, आपण पाहतोय पूर्ण नगर शहरामध्ये तसेच पूर्ण महाराष्ट्रात पावसाचं थैमान मानलंय. या अवकाळी पावसामुळे सीना नदीचा परिसर हा पूर्ण पूल पाण्याखाली आहे. आपण बघितलंय की सकाळपासूनच नदीला पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ही जलपर्णी या ठिकाणी वाहून आलेली. आणि मी संबंधित अधिकारी निंबाळकर साहेब, इतापे साहेब, बल्लाळ साहेब या सगळ्यांशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ याचं गांभीर्य ओळखून या ठिकाणी महानगरपालिकेचे दोन जेसीबी एक पॉकलेन या ठिकाणी उपलब्ध केला आणि या ठिकाणी जी जलपर्णी आली वाढलेली आहे या ठिकाणी ते काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. मी सर्व कल्याण रोड, वारुळाचा परिसर या सर्व नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही वाहतूक करू नये, ये जा करू नये, कारण आपल्या जीवितास त्या ठिकाणी धोका उपलब्ध होऊ शकतो. मी सगळ्यांना आवाहन करतो की कोणीही पाणी पुलावून जात असताना या ठिकाणी वाहतूक करू नये.
हे नदी नाले साफसफाई करण्याचं काम महानगरपालिकेमार्फत चौथ्या महिन्यापासून प्रगतीत आहे. आतापर्यंत मोठे पाऊस झाले, पुढे प्रॉब्लेम आलेला नाही. आता नियमाप्रमाणे मे महिन्यात पाऊस होत नाही, पण यावर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे नियोजन थोडं कोलमडलंय. आमचं दरवर्षी नियोजन जे असतं की पहिल्यांदा उपनगरातले नाले साफ करायचे आणि नंतर मेच्या एंडला नदी साफ करायची. त्यानुसार आपल्या नियोजनाप्रमाणे सगळं काम चालू होतं. परंतु सध्या अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं नदीला पहिल्याच मे महिन्यात नदीला पाणी आलं आणि हे जे जलपर्णी दिसती ही सर्वसाधारणपणे बोलेगाव वगैरे त्या परिसरापासून इथपर्यंत वाहत येऊन हा जो पूल आहे वारुळाचा मारुती हा सीडवर प्रकारातले आहे. त्याच्यामुळे हे पाईपात वाहन क्षमता कमी कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यात ते सगळं अडकल्यामुळे ते पाणी सगळं पुलावरून पाणी वाहत आहे.
साधारणतः किती दिवसापासून हे काम सुरू करण्यात आलं होतं. साधारण किती टक्के काम झालेलं आहे?
आता मी आताच अतिक्रमण विभागाकडून माहिती घेतली. उपनगरातील काम जवळपास 80% पूर्ण झालेले आहे. नदीचं काम प्रगतीत आहे. ते साधारणतः एक 5 ते 6 दिवसात नदीचं देखील काम पूर्ण होईल.
पाहतोय की शहरामध्ये मान्सून पूर्व जो पाऊस झालाय त्या पावसामुळं पूर सदृश्य परिस्थिती जी निर्माण झाली त्याच्यामध्ये जो कल्याण हायवे आणि त्याचबरोबर वाळूचा मारुतीकडचा जो रोड आहे तो पूर पाण्याखाली गेलेला आहे. तर आम्ही सर्व प्रशासनातर्फे अहिल्यानगर महानगरपालिका तसेच आपत्कालीन व्यवस्थापन विभाग, अग्निशमन विभाग यांच्यामार्फत आम्ही नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी पुलावून पाणी जर वाहत असेल तर कुठल्याही प्रकारची रहदारी अथवा वाहतूक करू नये. त्याच्यामुळे एखादी जर जीवितहानी झाली तर निश्चित मोठी हानी होऊ शकते. तर त्याला नागरिकांना आम्ही सर्वांना आम्ही विनंती देखील करतोय की बाबा पुलावून पाणी वाहते तर कृपया आपण त्या ठिकाणी करू नये. तरी देखील या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की नागरिक आव्हानाला न जुमानता स्वतःचा जीव धोक्यात घालून पुलावून पाणी चालू असताना देखील प्रवास करत आहेत. तर आम्ही प्रशासनामार्फत पुन्हा पुन्हा असं आवाहन करतो की त्यांनी पुलावून पाणी वाहत असताना कृपया वाहतूक करू नये.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.